माणसाला शारीरिक सुख असणे खूप महत्त्वाचे आहे. माणसाचे मन शांत असेल, मनाने सुखी आनंदी असाल तर सर्व सुख असते. माणूस शारीरिक त्रास कितीही सहन करू शकतो, परंतु मानसिक त्रास माणसाला खूप हानिकारक आहे. माणसाला डिप्रेशन खूप अस्वस्थ करते, ते अनेक कारणांनी येते. त्यामध्ये नोकरी असेल, संसार असेल, घरे घर, मुले, विवाह, मनाप्रमाणे काही न होणे, संपत्ती, संतती, करिअर, अनेक कारणे आहेत. माणसाला पैशाबरोबर मानसिक सुख खूप महत्त्वाचे आहे. सुख समाधान असणं खूप गरजेचं आहे. एखाद्या गोष्टीचा सतत विचार करत राहणे, एकच गोष्ट सारखी मनात ठेवणे, वारंवार त्याच गोष्टीचा विचार करणे यामुळे मानसिक त्रास होतो. त्या गोष्टीचा विचार करणे कमी कमी करणे आणि मेडिकल ट्रीटमेंट बरोबर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही महत्त्वाच्या सेवा आणि उपाय सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर तुम्हाला काय करायचं आहे, जो उपाय सांगणार आहे तो संध्याकाळी करायचा आहे. देवासमोर तुम्हाला फुलवात घ्यायची आहे, ती तुपात बुडवलेली घ्यायची आहे आणि दक्षिणेकडे तोंड न करता कोणत्याही दिशेला तोंड करून बसा. दोन अगरबत्त्या घ्या आणि फुलवात प्रज्वलित करा, अगरबत्ती प्रज्वलित करा आणि ही सेवा तुम्हाला चाळीस दिवस करायची आहे. मासिक धर्म आला तर ते चार दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत. सुताक विट विटाळा आला तर पुन्हा सेवा तुम्हाला नव्याने सुरू करावी लागेल. सेवा कोणीही करू शकतो, पुरुष, स्त्री किंवा कॉलेजला जाणारे मुले मुले कोणीही मानसिक त्रासातून जात असाल तर करू शकता. दिवा किंवा फुलवात प्रज्वलित करून तुम्हाला एक रात्री सुक्तम पठण करायचे आहे, जे दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये आहे आणि सिद्ध कुंजिका एक वेळा पठण करायचे आहे. हे दोन पठण करून लगेच जाऊन झोपायचे आहे. झोपेच्या आधी त्या सेवा करा. उपाय काय करावा तर जिथे तुम्ही झोपणार आहात तर दक्षिण दिशेला डोके येईल असे करून झोपावे आणि एका तांब्याभर पाणी घ्यावे, त्यावर एक वाटी घ्या त्या आणि ते तुम तांब्या तुमच्या डोक्याशेजारी तुम्हाला ठेवायचा आहे आणि सकाळी उठल्यानंतर तो तांब्या ठेवून तुम्ही झोपा आणि सकाळी उठल्यानंतर त्या तांब्यातील पाणी तुम्हाला घराबाहेर फेकायचे आहे किंवा त्याचा सडा मारायचा आहे. त्याने तुमचे निगेटिव्ह थिंकिंग जे विचार आहे त्याच्या थ्रू बाहेर पडणार आहेत. अशा प्रकारे हा उपाय किंवा सेवा तुम्ही दोन्हीतले काहीही एक करू शकता. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.